ज्याचा ज्याला कुणाला काडीचा अभ्यास नाही ती माणसं म्हणतात सोन्याचं दूर काढतो, आणि असल्याच गोष्टीला आपली माणसं बोलतात आणि त्याच्यामुळे आतापर्यंत सगळं वाटोळं होत आलेलं आहे. ही खरी परिस्थिती. करमाळा तालुक्यामध्ये पहिल्यांदा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, आदिनाथ कारखाना. मान्य, कुणी त्याच्यासाठी जुन्या लोकांनी तन मन धनाने त्या ठिकाणी कुणी चप्पल घातली नसेल, कुणी काय केलं असेल, परंतु त्याच त्याच गोष्टी किती दिवस उघडत बसणार आहे आपण? आता सध्या त्या कारखान्याला जर वाचवायचं असेल तर त्याला कुठल्या परिस्थितीतनं जावं लागेल? मध्यंतरी बारामती अग्रणी तो कारखाना घेण्यासाठी प्रक्रिया सगळी झाली होती, त्याला पण विरोध झाला. परंतु तुमचं संचालक मंडळ पाच पाच वर्षाला त्या ठिकाणी बसणारच आहे. पण आजपर्यंत आलेले जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळीने काय दिवे लावले ते तुम्हाला आम्हाला माहिती आहे.
आता काल सुद्धा संजय मामाच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं गोविंद बापूंच्या बद्दल बोलले गेलं की बरेच दिवस त्यांनी चप्पल घातली नाही, अमकं नाही घात तमकं घातली नाही. आणि हे किती दिवस सांगणार, हे किती दिवस सांगणार? वास्तविक ह्या देशामध्ये, राज्यामध्ये अनेक मोठमोठे संत, महात्मे, सत्पुरुष, योद्धे यांनी सगळ्यांनी तुम्हाला सांगतो इतिहास घडवले. आज ते पुस्तकात आहेत, आज त्याची उदाहरणं देतोय. शिवाजी महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, मग आपण त्यांचा उल्लेख करतोच आहे ना, त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवून चालतोच आहे ना. पण ह्याचा अर्थ असा नाही की त्यांचं कर्तृत्व पुसले गेले. पण काल त्यात बोलताना त्यांनी सांगितलं की कुठपर्यंत त्या गोष्टीचा उल्लेख करायचा, त्यांनी त्याग केलाय. भले त्या काळात त्यांना आर्थिक किंवा कुठल्या गोष्टीची हे जरी नाही दिली तर शेतकऱ्यांच्या भावना, हा कारखाना व्हावा, माझ्या शेतकऱ्यांसाठी काही तरी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी एक उत्पन्नाचं साधन व्हावं, त्याची आर्थिक उन्नती व्हावी, ह्या विचाराने गोविंद बापूंनी तुम्हाला सांगतो चप्पल चोवीस वर्ष घातली नाही. आज ते हयात नाहीयेत, ते गेलेले. त्यांच्या पाठीमागं असं बोलू नये, ह्याच्यावरून जे त्यांची विचाराची कुवत कळती आणि जे बोलतायत त्यांची समाजामध्ये, त्यांच्या गावामध्ये सगळ्याला त्यांची लायकी माहिती, त्यांची वागणूक माहिती आहे. तुमच्या जरी घराबद्दल बोललं, तुमच्या वडिलाबद्दल जरी बोललं तर तुम्हाला का वाईट वाट, किती वाईट वाटेल. त्याच्यामुळं जी माणसं गेली आणि ज्यांनी केलंय त्यांच्याबद्दल बोलू नका, तुमचे विचार मांडा.
तसेच काल आपण अं, संजय मामा शिंदे यांचे जे आदिनाथ कारखान्याच्या विषयी जे काय बैठ- बैठक दिली बोलवली होती, नियोजन बैठक, त्यामध्ये अं, जे काही जुन्या लोकांच्या चपलींचा विषय काढला होता, त्याच्यावर कुठेतरी आता राजकारण पेटताना दिसतं, काय सांगता?
यामध्ये मी आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचं स्टेटमेंट वाचलं आणि आत्ताच नुकतंच मी त्या आपले पाटील गटाचे जे प्रवक्ते आमचे सुनील तळेकर सर, त्यांचं पण वक्तव्य मी आता वाचलं आणि त्या वक्तव्याचा या ठिकाणी मी वाचल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की त्या दिवशी आदरणीय संजय मामा शिंदे साहेबांच्या इथं आदिनाथची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये माझं जे भाषण होतं ते भाषण मला वाटतं ह्या ज्येष्ठ मंडळींनी किंवा ह्या प्रवक्त्यांनी व्यवस्थितरित्या ऐकलेलं नसावं. त्यांनी ते भाषण माझं आणखीन एकदा काढून ऐकावं. त्याच्यामध्ये मी आदरणीय गोविंद बापू पाटलांविषयी कुठलंही चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. माझ्या बोलण्याचा ते विपर्यास विपर्यास पूर्णपणे करतायत. वस्तुतः मला या ठिकाणी आवर्जून नमूद करायचंय की त्या ठिकाणी मी बापूंचं नाव घेतलेलं नव्हतं. माझं बोलण्याचं त्या बोलण्यामध्ये मी फक्त एवढंच सांगितलं की आता नवीन सगळे तुम्ही आम्ही सगळेजण निवडणुका लढवतोय. ह्या निवडणुका लढवत असताना आता जुनी कुणी समजा चप्पल घातली नसेल किंवा कुणी काय काय केलं असेल, ह्याच गोष्टी तुम्ही किती दिवस सांगणार आहे? असा फक्त मला त्या ठिकाणी बोलण्याचा माझा मतितार्थ होता की जेणेकरून तुम्ही काय केलं हे सांगावं. जुन्या माणसांनी जे कर्तृत्व केलंय ते आम्हालाही मान्य आहे आणि सर्व जनतेला मान्य आहे, त्याच्यात विषय नाही. आदरणीय गोविंद बापू पाटील हे माझ्यासाठी आदरणीय होते आणि कायम आदरणीयच राहणार आहेत. आदरणीय गोविंद बापू पाटीलच नाहीत तर मी आजपर्यंत करमाळा तालुक्यामध्ये राजकारण करत असताना कुठल्याही ज्येष्ठ मंडळींना, कुठल्याही राजकीय व्यक्तीला चुकीच्या प्रकारे कधीच काय वक्तव्य मी केलेलं नाही. दुसरी गोष्ट मला नमूद करावी करावीशी वाटते की आदरणीय गोविंद बापू पाटील यांनी पाठीमागं ज्यावेळेस आदिनाथ बचाव नावाचे नावाचा पॅनल तयार केला, डांगे साहेब पण त्यामध्ये नेतृत्व करत होते आणि त्या पॅनलच्या वेळेस त्यांनी जो पॅनल तयार केला त्यामध्ये आमच्या केतूरगावचे शिवाजी पाटील, टाकळीचे हितेश वसंतराव जाधव, जिंतीचे गौतम धेंडे असे काही उमेदवार घेऊन, माझं त्यावेळेस वय कमी होतं, मी अठरा वर्षाचा असेल आणि त्यावेळेस बचाव पॅनलच्या त्या प्रचारात मी जायचो. त्यावेळेस बापू हे आदिनाथ कारखाना वाचावं म्हणून, आदिनाथ कारखान्याचं हे लावलेलं ते वृक्ष आहे ते चांगला व्हावा म्हणून त्यावेळेस बापूंनी स्वतः बचाव पॅनल काढला होता. परंतु त्यावेळेस त्या बचाव पॅनलच्या विरोधात कुणाचे पॅनल होते हे तुम्ही इतिहास शोधून जर काढला तर त्यामध्ये आदरणीय नारायणआबा पाटील, आदरणीय जयवंतराव जगताप साहेब ह्यांचा पॅनल बापूंच्या पॅनलच्या समर्थनात नव्हता, तर त्यांच्या विरोधात पॅनल होता बचाव पॅनलच्या. आणि बागलांचा पॅनल एक होता, त्यामध्ये मला वाटतं दिगंबरराव बागलांच्या पॅनलने विजय मिळवला होता. आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस बापूच ज्यावेळेस बचाव पॅनलची निर्मिती करत होते त्यावेळेस ही ज्येष्ठ मंडळी कुठे गेली होती? मला या ठिकाणी कुणाच्या नामोल्लेख करायचा नाही, परंतु आजपर्यंत आम्ही राजकारणामध्ये कुणाचीही लायकी काढलेली नाही, आम्ही कुणाचेही दोष काढलेले नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, कुणी कसं बोलायचं, काय कुठल्या गोष्टीचा विपर्यास करायचा. आदरणीय मला या ठिकाणी मला खुलासा करायचा आहे. काहीतरी सुनील तळेकरांनी बातमी दिली की ह्याचे बोलवते धने माझे आमदार संजय मामा शिंदेच आहेत वगैरे. मी त्या पार्टीचा प्रवक्ता आहे, माझ्या भूमिका मांडणं हे माझं कर्तव्य आहे. परंतु आदरणीय संजय मामा शिंदेंनी आजपर्यंत करमाळा तालुक्यामध्ये राजकारण करत असताना कुठल्या व्यक्तीचा व्यक्तीची लायकी काढली, कुठल्या व्यक्तीवर टीका केली, असा कुठलाही एक भाषण संजय मामांचं दाखवावं. आज तुम्ही जी आग आगपाकड करताय ही चुकीच्या पद्धतीने करताय आणि तुम्ही बोलायला पाहिजे आदिनाथ कारखान्याच्या संदर्भात तुम्ही काय करणार, परंतु ते ती दिशाभूल करून तुम्ही वेगळ्या विषयाकडे काहीतरी हात घालताय असं मला वाटतंय.
अं, सर, ज्या प्रकारे आता आपण सांगितलं की अं, बापूंचा कधीही अनादर करणार नाही, परंतु त्याच विषयी अं, ज्यावेळेस सुनील तळेकर यांनी बातमी दिलेली आहे, त्यांनी सांगितलं की आपण माफी मागावी, अन्यथा अं, याचे परिणाम वेगळे स्थिती.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सुनील सुनील तळेकरांना सांगायचं की जे माझं भाषण आहे त्यांनी नीट ऐकलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं त्याच्यामध्ये बापूंचा मी कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की जर मी चुकीचं बोललेलोच नसेल तर त्यामुळे त्याच्यात माफी मागायचा विषय नाही. जर माझ्याकडनं चूक एखादा शब्द झालाय, मी बापूंच्या विषयी काहीतरी बोललो तर मी माफी मागितली पाहिजे, त्याच्याविषयी मला काहीच वाटायचे काही कारण नाही. माझ्यासाठी गोविंद बापू पाटील हे आदरणीय होते आणि आदरणीय राहणारच आहेत. दुसरी गोष्ट, जे करमाळा तालुक्यातले जे काही पुढारी आहेत राजकारणातले ते सुद्धा माझ्यासाठी आदरणीय आहेत. मी प्रत्येक गटात काम केलेले, दिगंबररावजी बागल मामा यांच्या गटात काम केलेलं आहे, मी आदरणीय जयवंतरावजी जगताप साहेब यांच्या गटात काम केलेले आहे, मी माझे आमदार नारायणबाबा पाटील यांच्या गटात काम केलेले आहे. आणि त्यांना माहित आहे माझ्या कामाची पद्धत. मी कोणावर कधीच टीका टिप्पणी असल्या गोष्टी करत नाही, कोणाची लायकी सुद्धा आम्ही कधी काढलेली नाही. आणि त्यामुळं जे काय असेल ते पुढं आदिनाथ कारखान्याची निवडणूक आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर बोलायचं म्हटलं तर आतापर्यंत अनेक निवडणुका झाल्या. करमाळा तालुक्यातल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पुढाऱ्यांना आतापर्यंत प्रत्येकाला त्या ठिकाणी निवडणूक लढवायला संधी मिळाली, प्रत्येकाने आपापली कारकीर्द तिथं केली, परंतु तरी सुद्धा आदिनाथ कारखाना रसातळाला गेला ही वस्तुस्थिती. आणि म्हणून आता नवीन लोकांना त्या ठिकाणी चान्स दिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं पाठीमागं बारामती ॲग्रोला हा कारखाना
भाडेतत्वावर जात होता, त्याला सुद्धा कोणी कोणी अंतर्गत विरोध केला, कोणी कोणी ओपन विरोध केला. आता कुणी काही गप्पा मारण्याचा अर्थ नाही, परंतु खरी परिस्थिती काय, आपल्या कामगारांचे प्रश्न आहेत, आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. अठ्ठावीस हजार सभासदांचा हा कारखाना आहे आणि मग हा कारखाना वाचवण्यासाठी तुम्ही इलेक्शन लावल्यावरच तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया देताय. परंतु आता खऱ्या अर्थानं तरुणाई पूर्णपणे पुढे यायला लागली आणि त्यामुळे नवीन माणसं शंभर टक्के ह्याच्यामध्ये निवडून आली पाहिजेत, अशी आमची भूमिका आहे. कारखानदारीच्या मधला सगळ्यात जास्त अनुभव असणारा माणूस आदरणीय माजी आमदार संजय मामा शिंदे हे आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीरपणे उभे आहोत आणि शंभर टक्के निवडणूक ही जिंकली जाईल आदिनाथ कारखान्याची.
अं, आता ज्या प्रकारे आपण सांगितलं की संजय मामा शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. अं, संजय मामा शिंदे हे आदिनाथ कारखान्यासाठी आता अं, नूतन निवडणूक लढवत आहे. अं, जनता परत एकदा म्हणजे परत आता आमदार विधानसभेची निवडणूक झालेली आहे, त्यानंतर या ठिकाणी त्यांना सा- साथ देईल का, पाठीशी राहील?
विधानसभेची निवडणूक ही वेगळी असते साहेब आणि ही सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे. करमाळा तालुक्यामधला सगळ्यात पहिला सहकारी साखर कारखाना आहे. ज्या साखर कारखाना उभार उभारताना आता आपण चर्चाच करतोय, उभारताना अनेक हाल्या हालापेष्टा सहन केलेली माणसं आहेत. म्हणजे त्यामध्ये आदरणीय गोविंद बापू पाटील असतील, त्याच्यामध्ये आमचे माजी आमदार रावसाहेब पाटील असतील, त्याच्यामध्ये गिरधरदास देवी असतील, अनेक लोक आहेत की त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये हा साखर कारखाना चांगल्या प्रकारे पुढे न्यायचा प्रयत्न त्यांनी चालवला होता, परंतु त्याला पुढे प्रत्येक वेळेस ब्रेक लागत गेला. जे जे बॉडी त्याच्यावरती आली त्यांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं नाही, म्हणूनच कारखान्याची ही अवस्था झालेली. आणि म्हणून आता सध्या जर तो कारखाना परत ऊर्जित अवस्थेत आणायचा असेल तर त्याच्यासाठी आता जे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब ह्यांच्या बरोबर सल्लामसलत करण्यासंदर्भात काल परवा आदरणीय संजय मामा शिंदे साहेबांनी वक्तव्य केलेलं आहे. ते आज मुंबईत आहेत, ते त्यांच्याबरोबर सल्लामसलत करून सगळा निर्णय घेणार आहेत. महायुतीतले जे घटक पक्ष किंवा आणखीन कोण मित्रमंडळी ज्यांना बाबा आदरणीय संजय मामा शिंदेचं नेतृत्व चांगलं वाटणार आहे, आदिनाथ कारखाना संजय मामा शिंदे हे वाचवतील ही ज्यांना खात्री पटेल अशी लोक आमच्या बरोबर येतील आणि त्या पद्धतीने निवडणूक होईल.
अं, संजय मामा शिंदे यांनी सुद्धा बिनविरोध निवडणुकीचा सूर अं, बैठकीत अं, आळवला होता. त्यानंतर माजी आमदार जयंतराव जगताप यांनी सुद्धा बिनविरोधाचाच सूर घेतला होता. त्याच्या आधी जी पत्रकार परिषद झाली अं, जोळ सरांची, त्यावेळेस सुद्धा त्यांनी बिनविरोधाचाच अं, ठराव केला होता. कुठेतरी मिळ जुळून येईल का सगळं सगळं?
आता बिनविरोध मार्केट कमिटीच्या वेळेस सुद्धा बिनविरोध
इलेक्शन झालेलं आहे. तशाच प्रकारचा जर काय समजा प्रस्ताव समोर आला, आता ही वरिष्ठ पातळीवरती ते नेते मंडळी यामध्ये संपूर्णपणे अधिकार आमच्या पार्टीने आदरणीय संजय मामा शिंदे साहेबांना दिलेत आणि त्यामुळं उद्या निवडणूक नाही झाली तर ते कारखान्यासाठी चांगलंच आहे. परंतु ह्याच्यामध्ये फक्त म्हणायचं की बिनविरोध करा बिनविरोध करा, परंतु पडद्याआडून तिसरी सूत्र हलवायची, त्यामुळे मला आता शक्यता कमी वाटते निवडणूक होईल असंच मला चित्र दिसतंय सध्या तरी.